नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नफा आणि तोटा या भागावरचा हा एक प्रश्न, जो की राणे सरांच्या पुस्तकामध्ये हा एक प्रकार दिलेला आहे. बरेच विद्यार्थी आहेत की हा प्रकार त्यांना समजत नाही. हा प्रश्न नेमकं कसा सोडवायचा ते समजून घेऊ आपण. त्यांनी सांगितलं पन्नास रुपयात, ते पन्नास असो की शंभर असो, इथं समजून घ्या, पन्नास रुपयात पन्नास खोडरबर पन्नास रुपयात विकल्याने शेकडा पन्नास नफा झाला तर एकूण नफा किती झाला? मग आपण म्हणू शेकडा नफा किती झाला, तर शेकडा नफा जर काढला तुम्ही तर तो असतो शेकडा नफा बरोबर पन्नास टक्के, पन्नास टक्के म्हणजेच पन्नास छेदामध्ये शंभर. आता शेकडा नफा हा नेहमी कशावरती असतो? खरेदी किमतीवरती असतो, म्हणून एक छेदामध्ये दोन. तर याचा अर्थ असा झाला एक रुपया नफा झाला तर दोन रुपये त्याची काय आहे खरेदी किंमत. हे समजून घ्या. मग इथे एक समीकरण मांडून घेऊ आपण, नफा, खरेदी किंमत आणि पुढची म्हणजे विक्री किंमत. तीन किमती आपण मांडून घेऊ, कारण जेव्हा खरेदी विक्री होत असते तेव्हा तीन गोष्टी महत्वाच्या असतात, नफा, खरेदी किंमत, विक्री किंमत. तोटा, खरेदी किंमत आणि विक्री किंमत. नफा एक रुपया झालाय, खरेदी किंमत दोन रुपये. तर लक्षात घ्या, खरेदी किंमत दोन रुपये आणि एक रुपया नफा आहे, याचा अर्थ आपली विक्री किंमत किती असणार आहे? तीन रुपये. मग आपण काय म्हणणार की आपल्याला आपल्याला इथे लक्षात घ्या, आपल्याला अ, शेकडा नफा असेल, नफा काढायचा आहे. मग आपण इथं सांगू शकतो की पन्नास रुपयात विकले आहे. मग आपण इथं काय म्हणणार, तीन रुपयात एक वस्तू विकली तर आपल्याला एक रुपया नफा झाला. तर आपण जर पन्नास रुपयात वस्तू विकली तर आपला नफा किती रुपये असायला पाहिजे होता? एक्स रुपये असायला पाहिजे होता. हे तिरकस गुणाकार होईल, हा तीन एक्स इकडे गेला तर किती येईल? पन्नास. तर एक्स बरोबर काय मिळतो आपल्याला? पन्नास छेदामध्ये तीन, म्हणजे सोळत्रिक अठ्ठेचाळीस वरचा दोन पन्नास, एवढा आपल्याला काय मिळतो? नफा मिळतो. म्हणून हा पर्याय क्रमांक फक्त तुम्हाला दोन मध्ये पाहायला मिळतो, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे त्याचं पर्याय उत्तर बरोबर आहे. अशा पद्धतीनं हा प्रश्न आपल्याला सोडता येतो आणि हा प्रश्न सोडवायचा आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.